नमस्कार मित्रांनो, टी व्ही इंडस्ट्रीतून यावेळी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. कारण एका प्रसिद्ध टी व्ही अभिनेत्याला कमी वयामध्ये हृदयविकाराचा झटका आल्याने त्याचे निधन झाले आहे. मित्रांनो, हिंदी टी व्ही इंडस्ट्रीतील प्रसिद्ध अभिनेता सुदीप पांडे याचे मुंबईमध्ये निधन झाले. मिळालेल्या माहितीनुसार सुदीप हा त्याच्या आगामी प्रोजेक्टचं शूटिंग करत असताना त्याला अचानक हृदयविकाराचा झटका आला, ज्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. अभिनेता सुदीप पांडे हा एक मल्टी टॅलेंटेड अभिनेता होता. याशिवाय तो एक सॉफ्टवेअर इंजिनियर देखील होता. सुदीपने आतापर्यंत अनेक हिंदी आणि भोजपुरी चित्रपटात काम केले होते. याशिवाय तो काही हिंदी मालिकांमध्ये याशिवाय तो काही हिंदी मालिकांमध्ये झळकला होता. सात फेरे सात वचन या मालिकेतील त्याची भूमिका प्रचंड लोकप्रिय ठरली होती. त्यामुळे अभिनेत्याचं आज अचानक असं निधन झाल्याने आज संपूर्ण टीव्ही इंडस्ट्रीतून हळहळ व्यक्त केली जात आहे. तसेच सोशल मीडियावर त्याचे चाहते देखील त्याला श्रद्धांजली वाहताना दिसत आहेत.